सदस्यता नोंदणी अभियान एक जानेवारीपासूनच सुरू झालं आहे पण पाच जानेवारीला एकाच दिवशी टार्गेट ठेवलं गेलेलं आहे की पूर्ण राज्यामध्ये पंचवीस लाख सदस्य नोंदणी झाली पाहिजे असं पूर्ण राज्याचं टार्गेट ता ता ठेवलेलं आहे आणि प्रत्येक विधानसभामध्ये किमान दहा हजार मतदार सदस्य नोंदणी झाली पाहिजे असं एक टार्गेट ठेवलेलं आहे म्हणून आजचं विशेष पाच तारखेचं अभियान आहे की ज्याच्यात आम्ही परिश्रम घेऊन दहा हजारापेक्षा जास्त मतदार सदस्य नोंदण्याचा प्रयत्न करतो आहे नगरपालिका निवडणुकीला हातात कधी लागणार आहे आता अजून कोर्टात केस चालू आहे ओबीसीच्या बाबतीतली मला वाटतं या या आठवड्यामध्ये कोर्टात सुप्रीम कोर्टात आदरणीय त्याच्यात निर्णय होता काहीतरी तो झाल्यानंतरच झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं सदस्य नोंदणी सुरू आहे आपल्याला माहीत आहे की गेल्या अनेक वर्षापासनं पक्षाचा नियम आहे की पक्षाची सदत्या ही सदस्य नोंदणी मोहीम ही दर दोन तीन वर्षानंतर राबवली जाते आणि आपण बघितलं असेल की मागच्या जवळपास अकरा कोटी सदस्य संपूर्ण देशभरामध्ये नोंदवले गेले होते की जगातली सग जगातलं सगळ्यात मोठं पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची ओळख आहे आणि आत्ता म्हणजे मागच्या एक तारखेपासनं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्याचबरोबर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा परत ही मोहीम चालू केलेली आहे आणि आपण बघू शकतात की सगळीकडनं म्हणजे महाराष्ट्र राज्याचं बोलायला गेले तर सगळीकडे अतिशय चांगलं रिस्पॉन्स भेटतो आहे प्रत्येक शहरामध्ये स्टॉल लावले गेलेले आहे प्रत्येक बूथवर आम्ही स्टॉल लावलेले आहे की जेणेकरून जास्तीत जास्त सदस्य भारतीय जनता पार्टीचे होतील आणि आमचे जेवढेही पदाधिकारी आहे कार्यकर्ते हो पद आहे आमदार असतील सगळे लोकप्रतिनिधी असतील नगरसेवक असतील आमचे सगळे पदाधिकारी या मोहीममध्ये सामील झालेले आहेत आपणही बघू शकतात की लोक स्वतःहून येऊन सदस्य नोंदणीमध्ये सहभाग करत आहेत दोन हजार विजन काय असणार दोन हजार सत्तेचाळीसचं भाजपचं ह्या देशाला विकसित करायचं आहे भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पक्षातर्फे भारतीय जनता पार्टी सदस्यता नोंदणी अभियानाची सुरुवात माननीय नामदार सत्यभाऊ सावकर यांच्या हस्ते इथं सुरू झालेली आहे आणि ही आजपासून सुरुवात होऊन आजच प्रत्येक प्रभागामध्ये जसं आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळेला प्रचाराचं एक शेड्यूल तयार केलेलं होतं तसं संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही शेड्यूल तयार केलेलं आहे आणि प्रत्येक प्रभाग प्रभागात किमान चार ठिकाणी आणि नोंदणी अभियान राबवून भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये अधिकाधिक सदस्यत्व लोकांनी घेतलं पाहिजे आपली विचार करून त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये सामील करून घेण्याचा आमचा मानस आहे आणि येत्या काळात आज आधी संजयभाऊ सावकर यांच्या माध्यमातून उसाळ विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक नोंदणी होईल एवढ्या